आजच्याला सत्यज्योत तरुण मंडळ हिंदू चौक कावळे आळी आज एक सामाजिक उपक्रम या दृष्टिकोनातून आज गोशाळा चारा वाटप हा उपक्रम आपण घेतलेला आहे. हा उपक्रम घेण्याचा उद्देश एकच की या वर्षामध्ये जे दुःखात निधन मंडळाच्या जे घराणे जे कार्यकर्ते होते त्यांना स्मरून व सत्य सदैव स्मरणात राहावं या उद्देशाने हा उपक्रम सर्व मंडळाच्या पोरांनी एकत्रित येऊन हा योजना सांगितली आणि या योजनेला सर्व शेतकरी बांधवांनी मंडळाची हात दिली आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या शेतातून एक प्रत्येकाने 10-10 पेंड्या, 20-20 पेंड्या ह्या देऊन आज ह्या कोरोना गोशाळेमध्ये आपण सर्व सत्यज्योत तरुण मंडळ आणि सामाजिक कार्यकर्ते या मोठ्या उत्साहाने इथं आपण उपस्थित राहिलो. एक गोशाळाला एक चारा वाटप करूयात ह्या उद्देशाने आणि परत ह्याच्या पुढे आपण अनाथ आश्रमालाही खावाटप करणार आहोत. हा आजच्या दिवसाचा उपक्रम आहे.
गणपती बाप्पा.